भारतीय जनता पार्टीचा. आजच्या विराट अशा प्रचार सभेच्या निमित्तानं उपस्थित असणारे Maharashtra चे लाडके मुख्यमंत्री, आपले सर्वांचे नेते आदरणीय देवाभाऊ, कार्यक्रमाला उपस्थित असणारे आदरणीय चंद्रकांत दादा, आदरणीय सुरेश बाबा, आपले भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार, कराडचे आपले उमेदवार आदरणीय अण्णाजी पावसकर साहेब, मलकापूरचे आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आदरणीय तेजस दादा, भारतीय जनता पार्टीचे आणि जनशक्ती आघाडीचे सगळे अधिकृत उमेदवार, सगळे प्रमुख नेते मंडळी कराडमधून आणि मलकापूरमधून मोठ्या संख्येनं उपस्थित असणारे भारतीय जनता पार्टीचे सगळे कार्यकर्ते, माता भगिनी, तरुण मित्रांनो आणि पत्रकार बांधवांनो, आज या सभेच्या निमित्तानं आदरणीय साहेबांना मी सांगू इच्छितो की साहेब, कराडचं आमच्या क्षेत्रफळ हे दहा पॉईंट एक्कावन्न स्क्वेअर किलोमीटरचं आहे. आमच्या कराडमध्ये सत्याहत्तर किलोमीटरचे रस्ते आहेत. आमच्या कराडमध्ये सत्याऐंशी किलोमीटरचं बंदिस्त गटार आहे. आमच्या कराडमध्ये एकशे सत्तर किलोमीटरचं उघडं गटार आहे. कराडची लोकसंख्या साधारण सत्तर हजाराच्या घरामध्ये. या कराडमध्ये आपण दोन हजार सोळा साली साहेब आला होता. आपण ज्या वेळेला आला होता, आपल्या विनंतीला मान देऊन भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्षा कराडकरांनी आपल्या विनंतीवर निवडून दिल्या होत्या. हे देखील आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी सांगू इच्छितो. साहेब, या एक वर्षामध्ये आपण मला आशीर्वाद दिला, भारतीय जनता पार्टीने मला उमेदवारी दिली, मी विधानसभेमध्ये निवडून आलो आणि एक वर्षामध्ये कराडसाठी, मलकापूरसाठी आम्ही काय काय केलं हे फक्त आपल्याला मी सांगू इच्छितो. निवडून आल्या आल्या विधानसभेमध्ये बरोबर आपण ज्या वेळेला असणार त्यावेळेची वेळ बघून मला बोलण्याची संधी मिळाली आणि त्याच्यामध्ये मी मांडलं की मला कराडमध्ये काय काय करून पाहिजे. आपण देखील त्या पहिलंच माझं भाषण होतं आणि आपण देखील सभागृहामध्ये होते होता त्यावेळेला अनेक गोष्टींचा उल्लेख देखील मी त्या भाषणाच्या निमित्तानं केला होता. साहेब, आपल्या कराडमध्ये अनेक दिवसापासून नव्यानं स्टेडियम व्हावं अशी लोकांची मागणी होती. आपण मागच्या कालावधीमध्ये आला, आम्ही आपल्या समोर मागणी केली की कराडला नव्यानं स्टेडियम देण्याच्या बाबतीमधलं काम साहेब आपण करा. आपण कराडकरांना आमचा आशीर्वाद दिला आणि आपण शहाण्णव कोटी पन्नास लाख रुपयाचा निधी महायुती सरकारच्या माध्यमातून देवाभाऊंच्या नेतृत्वाखाली या शहराला देण्याचं काम केलं. आणि आता काम प्रगतीपथावर आहे, जोमानं काम चाललेलं आहे. साहेब, पुढच्या दीड वर्षामध्ये मी या सगळ्यांच्या साक्षीनं सांगतो की कराडच्या नवीन स्टेडियमच्या उद्घाटनासाठी आम्ही आपली वेळ घेणार आहोत आणि तुम्हाला या स्टेडियमच्या उद्घाटनासाठी बोलवणार आहोत. मुंबईला, पुण्याला, दिल्लीला जिथं जिथं स्टेडियम आहेत त्या त्या स्टेडियम सारखं स्टेडियम आमच्या कराडमध्ये होतंय. इंटरनॅशनल लेवलचा रनिंग ट्रॅक होतोय, आपला तिथं क्रिकेट टर्फ जो होतोय त्याला चांगल्या पद्धतीनं ड्रेनेजची सोय देखील आपण बाहेरच्या चांगल्या स्टेडियम प्रमाणे केलेली आहे. व्हॉलीबॉल कोर्ट होतोय, बास्केटबॉल कोर्ट होतोय, टेबल टेनिस कोर्ट होतोय, बॅडमिंटनचा कोर्ट होतोय, स्विमिंग पूलची सोय होते, जिम्नॅशियमची सोय होते, खेळाडूंच्या राहण्यासाठीची सोय होते, कोचच्या राहण्यासाठीची सोय होते. इतकं सुसज्ज असं आपण स्टेडियम करतोय. आणि हे करत असताना साहेब आम्ही आपल्याजवळ मागणी केली की साहेब इतकं भलं मोठं स्टेडियम आपण करतोय, जर का I P एलची मॅच घेण्याची वेळ आली तर आपलं एअरपोर्ट देखील तितकंच चांगलं असलं पाहिजे. साहेब आपल्या प्रयत्नांनी दोनशे वीस कोटी रुपयाचा निधी हा कराडच्या एअरपोर्टसाठी देण्याचं काम हे आदरणीय देवाभाऊंच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारच्या माध्यमातून झालेलं आहे. साहेब, मी ज्या वेळेला विधानसभेचा सदस्य झालो सगळ्या विभागांची बैठक घेतली. विभागांची बैठक घेतल्यानंतर मी त्यांना विचारलं की सांगा मला की कराडमध्ये आपल्याला काय काय करणं गरजेचं आहे. सार्वजनिक बांधकाम खात्याचे देखील लोक आले. सार्वजनिक बांधकाम खात्याच्या लोकांनी सांगितलं की हा ब्रिटिशकालीन पूल आहे, जुना कोयना पूल, याला ब्रिटिशकालीन पूल म्हणून आपण ओळखतो. एकदा दोनदा त्यांनी सांगितल्यानंतर मी माझ्या मनामध्ये विचार केला, हे काय आपल्या कर्तृत्वाचं लक्षण आहे का? अठ्ठ्याहत्तर वर्ष झाले देशाला स्वातंत्र्य मिळून आणि अठ्ठ्याहत्तर वर्षांनी आपण म्हणतोय की हा ब्रिटिशकालीन पूल आहे आणि इथं अवजड वाहतूक होऊ शकत नाही. साहेब, आपल्या सहकार्यांनी आदरणीय नितीन गडकरी साहेबांच्या तिथं पाठपुरावा करून पन्नास कोटी रुपयाचा निधी सी आर I F मधून मंजूर करून ते काम देखील आता प्रगतीपथावर आहे. फोर लेनिंगचा पूल आता तिथं आपण नव्यानं उभा करतोय. साहेब, कराडमधून इतर उपनगरांना जाणाऱ्या रस्त्याच्या विषयी मी मागणी केली, आपलं पत्र घेतलं आणि परत सी आर I F मधून पंचावन्न कोटी रुपयाचा निधी कराडपासून कोरेगाव कोडोली पर्यंत कारव्यापर्यंत जाणाऱ्या रस्त्यावर टाकला. आणि हा रस्ता असा होतोय ज्याला सायकलिंग ट्रॅक आहे, ज्याला वॉकिंग ट्रॅक आहे, ज्याला एल ई डी लाइटिंग होणार आहे आणि अत्यंत सुसज्ज असा रस्ता हा देखील आपण आपल्या आपल्या आशीर्वादामुळे हा रस्ता देखील तिथं होऊ शकतोय. मला कराडकरांनी मागणी केली बत्तीस लहान लहान कामांची, प्रत्येक विभागामधल्या कामांची, त्या सगळ्या बत्तीस लहान लहान कामांना पाच कोटी नव्वद लाख रुपयाचा निधी आपण देण्याच्या बाबतीमधलं काम डीपीडीसी असेल, स्थानिक विकास निधी असेल, याच्या माध्यमातून विचारपूर्वक करण्याच्या बाबतीमधला प्रयत्न केला. साहेब, माझ्या लक्षात आलं की नगर विकास खात्याच्या माध्यमातून काही पैसे मिळण्याची शक्यता आहे आणि नवीन आमदारांना पैसे सरकार देण्याच्या आधी आपला माझ्यावर आशीर्वाद असल्यामुळे मला दहा कोटी रुपयाचा निधी हा तुमच्या आशीर्वादामुळे मिळाला आणि या दहा कोटी रुपयाच्या निधीमधून आपण अनेक उद्यानांना पैसे दिले. कुंभार समाजाने मागणी केली, त्यांना पन्नास लाख रुपयाचा निधी दिला. ब्राह्मण समाजाने मागणी केली, त्यांना तीस लाख रुपयाचा निधी दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं सामाजिक सभागृहासाठी मागणी करण्यात आली, एक कोटी रुपयाचा निधी दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचनालयासाठी एक कोटी रुपयाचा निधी दिला. मंगळवार पेठेमध्ये देखील उद्यानासाठी एक कोटी रुपयाचा निधी आमच्या देवाभाऊच्या सरकारच्या माध्यमातून आम्ही दिला. हे आवर्जून या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्याला सांगू इच्छितो. आपले आजचे जे नव्यानं निवडून जाणारे सगळे नगरसेवक आहेत, नगराध्यक्ष आहेत, यांना माझं सांगणं आहे की तुम्ही ज्या इमारतीमध्ये जाणार होता त्या इमारतीची पाहणी यांना मी आधीच केली होती आणि पाहणी केल्यानंतर मला लक्षात आलं की तुम्ही जेवढं कष्ट करून तिथं निवडून जाणार आहे त्या पद्धतीची ती इमारत नाही आणि त्या इमारतीसाठी साडेतीन कोटी रुपयाचा निधी हा नगर विकास विभागाच्या विशेष वैशिष्ट्यपूर्ण योजनेच्या माध्यमातून अण्णा आपण आधीच मंजूर करून दिलेला आहे. जिथं जिथं शक्य आहे तिथं तिथं तेवढं काम करण्याच्या बाबतीमधला प्रयत्न आपण केला आणि एक वर्षामध्ये कराडसाठी दोनशे एकोणसाठ कोटी रुपयाचा निधी आज महायुती आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून आम्ही दिला. मलकापूरकरांनी मला मागणी केली, मलकापूरकरांनी मला सांगितलं अंतर्गत रस्ते होणं गरजेचं आहे. अंतर्गत रस्त्यांसाठी पीडब्ल्यूडी खात्याचे मंत्री शिवेंद्र बाबांकडनं वीस कोटी रुपयाचा निधी दिला. छोट्या छोट्या कामांसाठी आपण पैसे मागितले, नगर विकास विभागाच्या माध्यमातून आपण निधी तिथं उपलब्ध करून दिला. आणि मलकापूरमध्ये तर साहेब आपण मास्टर स्ट्रोक केला की मलकापूरमध्ये आपल्या विरुद्ध निवडणूक लढण्यासाठी चार प्रभागामध्ये माणसंच नव्हती, अशा पद्धतीची परिस्थिती भारतीय जनता पार्टीने मलकापूरमध्ये निर्माण केली. मलकापूरच्या बावीस जागांपैकी सहा जागा बिनविरोध करण्यामध्ये आपण यशस्वी झालो. एक जागेच्या बाबतीमध्ये आता कोर्ट केसमुळे परत त्याची प्रक्रिया होणार आहे. राहिलेल्या सतरा जागांच्या निवडणुकीमध्ये साहेब मी आपल्याला आश्वासन देतो की आम्ही बावीस शून्य आणि नगराध्यक्ष पदाची सीट पंच्याहत्तर टक्के मतं घेऊन तिथं निवडून आणणार आणि तेवीस शून्य करून आपल्यापर्यंत ते सगळे लोक घेऊन येणार. जे जे लोक विधानसभेला माझ्या बरोबर नव्हते त्या त्या लोकांना आम्ही बरोबर घेतलं. त्या सगळ्या लोकांना सांगितलं की अतुल भोसले व्यक्ती म्हणून काही नाहीये, भारतीय जनता पार्टी आहे, कमळ आहे, माझं काही नाहीये, सगळं आहे ते पक्षाचं आहे आणि मला विरोध केला तरी चालेल पण पक्षामध्ये सामील व्हा, देवाभाऊच्या नेतृत्वाखाली सामील व्हा. त्यांना आपल्या बरोबर साहेब घेतलं, विरोध सगळा मोडीत काढला. साहेब आज आम्हाला खूप मोठ्या प्रमाणावर विरोध होतोय.
अशा पद्धतीची परिस्थिती Maharashtra मध्ये क्वचित ठिकाणी असेल, जी परिस्थिती आमच्या कराड मलकापूरमध्ये दोन आपले महायुतीचे मंत्री, एक माजी मंत्री, एक माजी मुख्यमंत्री, जेवढे पुढारी आहेत तेवढे पुढारी कागदावर लिहिले तर सगळेच्या सगळे पुढारी हे आज आमच्या विरोधात ठाकलेत. पण साहेब पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढवत नाहीयेत, आघाडी करून ते निवडणूक लढवतात आहे आणि म्हणतात आहे की आम्ही समविचारी पक्ष आहे. कसाचा समविचार आहे? महाविकास आघाडीचे घटक पक्ष, महायुतीतले घटक पक्ष, कसा काय तुमचा समविचार होऊ शकतोय? आम्ही ही निवडणूक लढताना खणखणीत भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावर निवडणूक लढवतोय. सगळे नवीन दमाचे लोक मी दिलेले आहेत, आमच्या नवीन तरुण पोरांना संधी दिलेली आहे. कराडमध्ये नवीन वातावरण आणायचंय, मलकापूरमध्ये नवीन वातावरण आणायचंय. जे जुने विचार आहेत ते बाजूला करायचे आहेत, नव्या विचारांना आपल्याला सगळ्या कराडची मलकापूरची वाटचाल करायची. आज मलकापूरकरांनी साहेब आमच्याकडे मागणी केली, मलकापूरकरांनी मागणी केली की त्यांची जी पाणी पुरवठा योजना आहे, जी चांगली पाणी पुरवठा योजना आहे, त्याचा विस्तार विस्तारीकरण करायचंय. निश्चित स्वरूपी त्या विस्तारीकरणासाठी देवाभाऊंचा आशीर्वाद हा तुमच्या बरोबर राहील. त्यानंतर त्यांनी मागणी केली की त्यांची बंदिस्त ड्रेनेजची योजना आहे, त्याला अतिरिक्त पैसा उपलब्ध व्हावा, निश्चित त्याच्यासाठी पैसा उपलब्ध होईल. मलकापूर शहराला आदर्श शहर करण्यासाठी जे काही लागेल ते आमचे आदरणीय देवाभाऊ इथं मंजूर करून देतील, एवढं आश्वासन तुम्हाला आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी देऊ इच्छितो. आमच्या कराडकरांचं स्वप्न आहे साहेब, ज्या पद्धतीनं गंगा आरती होते त्या पद्धतीने माझी कृष्णामाईची आरती झाली पाहिजे असं आमचं स्वप्न आहे. आणि त्यामुळं कराडमध्ये स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचा विचार आहे, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचाराने हे शहर पुढे चाललेलं आहे. आणि स्वर्गीय चव्हाण साहेबांच्या स्मृतीस्थळाचं redevelopment, elevated necklace road, Karad शहराला पुरापासून वाचवण्यासाठी पूर संरक्षण भिंत, असा भला मोठा प्लॅन साहेब मी आपल्या जवळ दिलेला आहे. आणि मला एक माहित आहे की जसं साबरमतीला रिव्हर फ्रंट डेव्हलपमेंट झालंय तशा पद्धतीचं रिव्हर फ्रंट डेव्हलपमेंट आपण कराडला करून द्याल आणि एका दिवशी कराडमध्ये ही कृष्णा नदीची आरती आपण घेऊ शकू अशा पद्धतीचं दिव्य स्वप्न साहेब आम्ही पाहिलेलं आहे. चव्हाण साहेबांच्या समाधीस्थळाचं रिडेव्हलपमेंट करण्याचा प्लॅन आम्ही आपल्या जवळ साहेब सादर केलेला आहे. मला माहित आहे की सहजासहजी हे सगळं होणार नाही, हे सगळं होण्यासाठी आदरणीय देवाभाऊंचा त्याच्यावर आशीर्वाद असणं गरजेचं आहे. आणि आपल्याला सांगताना मला आनंद होतो, आपण थांबलेलो नाही. आपण एका वर्षामध्ये आदरणीय मुख्यमंत्री साहेबांच्या आदेशाने याचं एस्टिमेट करून याचा संपूर्ण प्रस्ताव परत एकदा मुख्यमंत्री कार्यालयापर्यंत नेलेला आहे. आणि मी आज आपल्याला खात्रीनं सांगतो की आपण भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष आणि सगळे नगरसेवक पूर्ण बहुमत द्या. आदरणीय साहेब कराडचं नंदनवन करण्याच्या बाबतीमधलं हे महत्त्वपूर्ण पाऊल घेतील आणि खऱ्या अर्थानं रिव्हर फ्रंट डेव्हलपमेंट झालेलं तुम्हाला कराडमध्ये दिसेल. कराडमध्ये आपल्याला अजून काय काय पाहिजे?
नवीन कोर्टाची आपल्याला इमारत पाहिजे, निश्चित स्वरूपी त्याला पैसे आपण उपलब्ध करून देणार आहे. आपल्याला कराडमध्ये अजून काय काय पाहिजे, तर कराडमध्ये आपल्याला नागरी सुविधेसाठी असंख्य गोष्टी करणं गरजेचं आहे, त्या देखील आपल्याला करणं आवश्यक आहे. साहेब, खऱ्या अर्थानं आमच्या कराडकरांचा मोठा प्रश्न आहे की माजी मुख्यमंत्री राज्यातले आमचे जिथं राहतात, इथंच मागच्या बाजूला साहेब राहतात. खरं आपल्याला वेळ नाही, नाही तर मी आपल्याला तिथपर्यंत घेऊन गेलो असतो. तिथं ग्रेट वॉल ऑफ चायना इतकी भिंत त्यांनी आपल्या घराच्या जवळ बांधली आहे. मी बघितली भिंत आणि मी म्हटलं की इतकी भली मोठी भिंत का बांधली आहे साहेबांनी? तर तिथं झोपडपट्टीमधल्या पाटण कॉलनीमधले माझे लोक तिथं मागे असतील, त्यांनी मला सांगितलं की आम्ही दिसू नये म्हणून मुख्यमंत्र्यांनी भिंत इतकी उंच बांधलेली. साहेब, सत्तर वर्ष झोपडपट्टी आहे आणि साठ वर्ष यांच्या घरामध्ये सत्ता आहे, तरी सुद्धा झोपडपट्टीचं पुनर्वसन केलेलं नाही. साहेब, मी माझ्या पहिल्या भाषणामध्ये उल्लेख केला की पाटण कॉलनीच्या झोपडपट्टीचं पुनर्वसन हे कुठल्याही परिस्थितीत माझ्या पहिल्या टर्ममध्ये मी करणार आणि त्याच्यासाठी देखील आपण त्याच्यामध्ये लक्ष घालणं गरजेचं. अकरा ठिकाणी कराडमध्ये झोपडपट्टी आहे, अकरा ठिकाणी, अकरा ठिकाणपैकी पाटण कॉलनी आहे, स्टेडियमच्या मागची झोपडपट्टी आहे, जुन्या पोयना पुलाच्या तिथली झोपडपट्टी आहे, बारा डबरी परिसराच्या तिथली झोपडपट्टी आहे, गेट नंबर दोनच्या तिथली झोपडपट्टी आहे, अशा अकरा ठिकाणी झोपडपट्टी आहे. मलकापूरमध्ये तीन ठिकाणी झोपडपट्टी आहे. तिथं शब्द दिलाय झोपडपट्टीमध्ये आपण की लागेल तेवढे फ्लॅट आपण उपलब्ध करून देऊ आणि प्रत्येक फ्लॅटमध्ये चहा प्यायला आपण जाऊ शकू इतका चांगल्या दर्जाचा फ्लॅट सगळ्या झोपडपट्टीवासियांना आपण देणार. मला माहित आहे निवडणुकीच्या निमित्तानं काही लोक तुमच्याकडे येतील, काही लोक दादागिरी करतील, काही लोक आमिष दाखवतील, पण आपण कमळ आणि भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी उभं राहावा. कमळ आणि भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी उभा राहिला की झोपडपट्टीचं पक्क घर करण्याच्या बाबतीमधलं काम मोदीजींच्या विजन प्रमाणे आणि देवेंद्रजींच्या विजन प्रमाणे आपण इथं करू आणि कराड आणि मलकापूरला झोपडपट्टी मुक्त केल्याशिवाय आपण राहणार नाही, एवढं देखील या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्याला सांगू इच्छितो. मला माहित आहे की मी माझ्या राजकीय कारकिर्दीमध्ये रिस्क घेतली. अनेक लोक मला सांगत होते की जुळवून घ्या, अबाधित राहावा, पण मी आमच्या साहेबांकडनं शिकलोय, कधीही विरोधात असलं म्हणून घाबरायचं नाही, कधीही सत्यासाठी भांडायला थांबायचं नाही, कधीही आपल्या माणसाला आपल्या खांद्यावर घ्यायला दमायचं नाही. आणि हे आम्ही काम केलं आणि नव्या दमाची लोक उभा केली. बलाढ्य पुढं कोण पण असू दे, मी सुद्धा लोकांना वाटत असेल की तिकडं खूप मोठ्या नेत्यांची फौज आहे, पण मी सुद्धा साधा सुद्धा आमदार नाही, मी साहेबांचा लाडका आमदार आहे. मी जरी पहिल्या टर्मचा आमदार असलो तरी साहेबांचा माझ्या डोक्यावर आशीर्वाद आहे आणि माझी जरी ताकद कमी असली तर आमच्या साहेबांची ताकद खूप मोठी आहे. कोण जर का म्हणत असेल की आमच्याकडे तिजोरी आहे तर बँकेचा मालक आमच्याकडे आहे, आम्ही कमी पडणार नाही. भारतीय जनता पार्टीला निवडून आणणार, दोन्ही नगराध्यक्ष निवडून आणणार, अण्णांना निवडून आणणार, तेजसला निवडून आणणार आणि साहेब अभिमानाने म्हणतील की कराड हा माझा बालेकिल्ला आहे, मलकापूर हा माझा बालेकिल्ला आहे. याच्यासाठी आपल्याला हात जोडून सगळ्यांना विनंती करतो की आपण आमच्या पाठीशी उभं राहावा, भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी उभं राहावा. मला कधीही अपयश आलं म्हणून मी थांबलो नाही. परत परत मी तुमच्या दारात येत राहिलो आणि परत परत आल्यानंतर तुम्ही मला आशीर्वाद दिलेला आहे. मला त्या आशीर्वादाचं मोल आहे. मला माहित आहे की या आशीर्वादाने मला खूप पुढे जायचं आहे आणि त्यामुळे मी नेत्याला नाराज करायला थांबत नाही, नेत्याला नाराज करायला घाबरत नाही, पण जनतेबरोबर बेईमानी आपल्याकडून कधी होणार नाही, जनतेचा विश्वास कधी मी तोडणार नाही. आणि त्यामुळे आपण सगळ्यांनी माझ्यावर आशीर्वाद ठेवावा. येणाऱ्या दोन तारखेला आपण भारतीय जनता पक्षाबरोबर राहावं. आदरणीय अण्णा आणि अण्णांची सगळी टीम, आदरणीय तेजसजी आणि तेजसजीची सगळी टीम ही आपण निवडून द्या. आणि एकच लक्षात ठेवा, मी एकटा नाही, माझ्या मागं हात खूप मोठा आहे. एवढं सांगून थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV nine Marathi, एकमेव.